प्राध्यापक एस आर पाटील यांचे मरणोत्तर नेत्रदान. अत्याळ गावातील ठरले सदतीसवे नेत्रदान. नेत्रदान चळवळीतील बिनीचा कार्यकर्ता हरपल्याने सर्वत्र हळहळ.
गडहिंग्लज तालुक्यातील अत्याळ येथील प्राध्यापक एस आर पाटील यांचं मरणोत्तर नेत्रदान झालं. त्यांचं शनिवारी रात्री हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. कुटुंबियांच्या संमतीनंतर नेत्रदानाची प्रक्रिया पार पाडण्यात आली. अंकुर आय बँकेच्या पथकानं हे नेत्रदान पूर्ण केलं. विशेष म्हणजे अत्याळ गावातील हे सदतीसावं नेत्रदान ठरलं. प्राध्यापक पाटील हे नेत्रदान चळवळीच्या सुरुवातीपासून सक्रिय सहभागी होते. मृत्यूनंतर कुटुंबियांनी त्यांचीच शिकवण प्रत्यक्षात आणत नेत्रदान करून समाजापुढं प्रेरणादायी आदर्श ठेवला. शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी उल्लेखनीय कार्य केलं. जागृती हायस्कूल आणि रावसाहेब कित्तूरकर कनिष्ठ महाविद्यालयाचे ते प्राचार्य होते. तसंच अत्याळ येथील श्रीकृष्ण दूध संस्थेचे चेअरमन, यशवंतराव चव्हाण पतसंस्था, लक्ष्मी विकास सेवा संस्था, विठ्ठल दूध संस्था, गडहिंग्लज तालुका माध्यमिक पतसंस्थेचे माजी चेअरमन अशा विविध संस्थांमध्ये त्यांनी जबाबदारी सांभाळली होती. उच्च माध्यमिक परीक्षा समितीचे सचिव म्हणून त्यांनी अनेक वर्ष कार्य केलं. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, सून आणि जावाई असा परिवार आहे. प्राध्यापक पाटील यांच्या निधनानं अत्याळसह संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होतीये.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.